रोड चांगले पण टेन्शन नाही.
पावणे आठ.
पावणे आठ. किती वेळ लागेल? नाही माहिती. धन्यवाद. हे जेजुरीगड अजून एक तासाचं अंतर आहे गाडीचं, असा अंदाज आहे ना?
अंदाजावर ठरवलेला आहे नितीन साहेबांनी.
अंदाज
आता
आम्हाला दुसरं ठिकाण पण जायचं होतं, पण काय अं, रस्त्याच्या खराब असल्यामुळे आम्हाला काही तिथपर्यंत पोहोचता येणार नाही दुसऱ्या स्पॉटला पण.
ह्याच्यातच उशीर होणार आहे.
तरी पण प्रयत्न करू. घरी जायला दहा वाजेल चालेल.
आता पुढच्या पुढच्या संडे तर आहे, पुढच्या संडेला मग जाऊ पुढे.
खंडोबाचं जेजुरी गड हे आपण गाठू.
आणि गड सर करू. हा फ्रेंड, तुमचं सर्वांचं स्वागत करते यूट्यूब चॅनलवरती. मी Nitin jadhav. आता आम्ही आलो आहे जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनाला आणि आज रविवार आहे आणि मित्रांबरोबर आलो पहिल्यांदा हा अनुभव घेण्यासाठी, पण खूप भयानक अनुभव आहे. खूप पायठण आहेत. पाठून माझा मुलगा येतो आहे आणि त्याची पण हालत खूप बेकार झाली. पायऱ्या चढून अक्षरशः दमला आहे तो आणि त्याला नेतोय कसा तरी वरती मी. तर इथे आला तर पहाटे या, आम्हाला उशीर झाला यायला, त्यामुळे खूप हालत बेकार आहे. पाण्याच्या बाटल्या घेतल्या बरोबर बघा. <laughs>
खात आहे ते नाही तोडू शकत.
अरे त्याच्यावरती गॉगलवरती टाकलीस काय बाटल्या बिटल्या? ते मोडून टाकला वाटतं.
तोंड बंद झालं. दादा गेला वाटतं.
जुने मित्र.
हे ब्राईटनेस कमी झालाय काय?
अरे ते ऊन आहे ना, त्याच्यामुळे तसं वाटतं.
ऑप्शन कुठे आहे? ते व्हिडिओ चालू असताना स्टॉप करायचं, परत कंटिन्यू. हा ते
हा.
ते वरती जाऊन बसा.
मोबाईल तर संपलंय.
अरे तू उडी मारतोस ना, म्हणतो उडी मारतोय.
ते दादा द्या दक्षिणा द्या. ते दादा द्या मल्हारवारी द्या, देवाची वारी द्या.
हा ये वरती.
जिंकलास तू.
का दे बाबा.
मल्हारवारी द्या, मल्हारवारी द्या. गड सोडून सोन्याचा माझा मल्हारी वाड्याचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा. येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा. आठ दिवस
पप्पा आता बोलला नाही.
सोन्यावरी,
तू उभा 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 राहा बाजूला,
गड सोडून सोन्याचा माझा मल्हारी वाड्याचा, येत बानूची आठवण केला विचार जाण्याचा.
उभा राहा. फायनली वरती पोचलो आता आम्ही आणि सगळ्यांचीच हालत खूप खराब झाली होती. पहिल्यांदा मित्रांबरोबर आलो इकडे फिरायला आणि जेजुरीचा खंडोबा खंडेराया आपण बोलतो तिकडे आलो आणि खूप हालत बेकार झाली. बाकीचे बसले दुकानासमोर. विश्वदीप पवार पण आले, फाय स्टारवरती चढले एकदम. अंबादास गायकवाड यांनी पण हा गड गड चढला आहे. मला वाटतं वर्षातून एकदा जर इकडे फेरी मारली तर तुमची पूर्ण बॉडी <laughs> एक प्रकारचा व्यायाम होईल. ज्याचं वजन जास्त असेल ना त्यांनी इकडे यायचा प्रयत्न करू नका, दमछाट जास्त होते. पायथड्या भरपूर असल्यामुळे, सवय नसल्यामुळे हालत खूप बेकार आहे. पण एक अनुभव चांगला असा अनुभव आला. आपण ट्रॅकिंग करत नाही पण कुठेतरी पावसामध्ये किंवा असं मध्ये महिन्यातून एकदा किंवा दोन महिन्यातून असं कुठेतरी फिरायला जायला पाहिजे, अशा ट्रॅकिंग केली पाहिजे. आता आम्ही आत मंदिरात शिरतोय. आता फायनली आमचं दर्शन झालं मंदिरामध्ये आणि बऱ्याच पायऱ्या चढल्यानंतर आम्हाला देवाचं दर्शन झालं.
झूम कर थोडं. मी इथून घे ना, इथून घे ना. तुम्हाला लोकेशन बघता येत नाही. काय लोकेशन मोबाईल मध्ये बघायचं, परफेक्ट दिसतंय का? काढायला काढायला.
जेजुरी येथे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. भाविकांना नम्र विनंती की आपण सर्वांनी रांगेतच दर्शन घ्यावे. दर्शन पास सुविधा घ्यायची असल्यास कार्यालयात संपर्क. रक्कम अन्नदान देणगी नवस हे न्यासाव्यतिरिक्त कोणत्याही अनधिकृत व्यक्तीच्या हातात देऊ नये. न्यासाच्या अधिकृत व्यक्तींशी संपर्क करून आपल्या देणगीची आपल्या कुटुंबियांच्या नावाने, वारवडीलांच्या नावाने, प्रियजनांच्या नावाने
आता निघतो आम्ही इथून आता आणि संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवला आहे.
न्यासाचं औचित्य साधून
खूप सुंदर असा अनुभव आहे आणि
अन्नदानासाठी
खूप पायऱ्या चढावं लागतात इथे आल्यानंतर, पण वरती आल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर असा चांगला अनुभव येईल. आणि दोन लाईन आहेत, एक तुम्हाला पास काढून तुम्ही जाऊ शकता आणि दुसरे तुम्ही बघू शकता माझ्या इकडे हे लाईन लावले शंभर रुपये पासाचे. शंभर रुपये पासाचे काढले तर दोन मिनटात दर्शन होईल. आता लाईन लावली तर तुम्हाला दीड तास लाईनीला उभं राहावं लागेल. तर निघतो आता आम्ही. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
अन्नदानासाठी
बहुत भीड़ आ गया.
जीवा बाबा बानू माणसाला तोच जीवा बाबा.
म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी पणत्या बानूच्या काळजात जेजुरीचा पाणी. म्हाळसा राणीच्या लग्नाचा धनी पणत्या बानूच्या काळजात जेजुरीचा पाणी. राणीच्या लग्नाचा धनी पणत्या बानूच्या काळजात जेजुरीचा पाणी.
हा?